मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच झी मराठीवर सुद्धा काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्ये प्रमुख मालिका आहे ती म्हणजे लक्ष्मी निवास. तर या नव्या कोऱ्या मालिकेमध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेत्री हर्षदा खानविलकर आणि तुषार दळवी हे दोन कलाकार प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. यासोबत तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अक्षया देवधर ही सुद्धा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. यासोबतच स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली दिव्या पुगावकर ही सुद्धा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणार आहेत. याखेरीज मीनाक्षी राठोड, स्वाती देवल, कुणाल शुक्ल, निखिल राजशिर्के हे कलाकारसुद्धा दिसणार आहेत. आता या कलाकार मंडळीच्या जोडीमध्ये आणखी दोन महत्त्वाचे कलाकार या मालिकेत ॲड झाले आहेत. यामध्ये पहिला कलाकार आहे राधा ही मन बावरी उंच माझा झोका या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेला सौरभ गोखले हा या मालिकेत प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. सौरभने सर्कस, सिम्बा, पेशवा बाजीराव अशा हिंदी चित्रपटामध्ये सुद्धा महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. तर सौरभसोबत या मालिकेत सायली कोलते ही अभिनेत्रीसुद्धा दिसणार आहे. सायलीने या अगोदर झी मराठीवरील घेतला वसा टाकू नको या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारली होती. यासोबतच कलर्स मराठीवरील शेतकरी नवरा हवा या मालिकेतसुद्धा ती दिसली होती. तर लक्ष्मी निवास ही मालिका येत्या तेवीस डिसेंबरपासून रोज रात्री आठ वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर सौरभ गोखले आणि सायली कोलते यांना छोट्या पडद्यावर तुम्हाला पाहायला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.